सर्व जनतेला कळवण्यात आनंद होतो की दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा दरवर्षीप्रमाणे जिल्हा परिषद नांदेड, पंचायत समिती लोहा व ग्रामपंचायत कार्यालय Malegaon Yatra यांच्या वतीने पुढील प्रमाणे कार्यक्रम आयोजित केले आहेत. काठीनं घोंगडे घेऊ द्या किर, मला बी जत्रेला येऊ द्या किर. पण कधी आणि केव्हा यायचं या वेळापत्रकामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. मित्रांनो, 18 डिसेंबर 2025 ला खंडेरायाची पालखी निघते आणि त्यापासूनच सर्व स्टॉल ओपन होतात आणि यात्रेला सुरुवात होते. 19 डिसेंबर 2025 ला कुक्कुट प्रदर्शन व विविध स्पर्धेचे उद्घाटन, महिला व बालकासाठी स्पर्धा. 20 डिसेंबर 2025 ला कृषीनिष्ठ शेतकऱ्यांचा सत्कार. 21 डिसेंबरला काही नियोजन नाही. 22 डिसेंबर 2025 ला लावणी महोत्सव आहे. हा एकदम फ्री असतो सर्वांसाठी आणि त्यासोबतच आरोग्य शिबिर आहे. 23 डिसेंबर 2025 ला कुस्त्यांची प्रचंड दंगल, पशु प्रदर्शन व दुग्ध स्पर्धा, बक्षीस वितरण समारोप. 24 डिसेंबर 2025 ला पारंपरिक कला महोत्सव, हा पण कार्यक्रम एकदम फ्री असतो. अनेक कलाकार या लोककलेला पार्टिसिपेट करतात. 25 डिसेंबर 2025 ला शंकरपट, बैलजोडी, बैलगाडा शर्यत. मित्रांनो, यात्रेला येताय ना, याच आणि या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.